Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. navi mumbai ऐरोली बौद्धजन पंचायत समिती शाखा पाचशे एक व रमाई महिला मंडळ ऐरोलीतर्फे संविधान जागरण सोहळा डॉक्टर राजरतन आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जानकीबाई मंगल कार्यालय, सेक्टर पाच, ऐरोली येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना डॉक्टर राजरतन आंबेडकर म्हणाले की देशाचं संविधान बदलण्यासाठी आर एस एस प्रयत्न करीत आहे. दोन हजार अठरा साली जेव्हा संसद भवनासमोर संविधान जाळलं तेव्हा मोजक्याच लोकांनी निषेध केला, मात्र महाराष्ट्रात त्याचा प्रतिसाद दिसला नाही. कारण की ज तेव्हा बौद्ध समाजावर भीमा कोरेगाव दंगलीतील केसेस चालू होते, त्या भीतीने एकही बाहेर आला नाही व ते मी होऊ देणार नाही. देशाची अर्थव्यवस्था जोपर्यंत बौद्ध समाजाच्या हाती येणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. या कार्यक्रमाला ऐरोलीमधील बौद्धजन पंचायत समितीचे अध्यक्ष महेंद्र मोहिते, वामन जाधव, सिद्धार्थ रणपिसे, संदीप यादव, सुनील निमकर व ऐरोलीमधील सर्व बौद्धजन पंचायत समिती शाखा व नवी मुंबईतील सर्व उपासक, बौद्धक आणि संविधानप्रेमी उपस्थित होते. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
शिक्षण देऊ निशुल्क. अर्थव्यवस्था उभी राहील आमची, सामाजिक व्यवस्था, समाज म्हणून, बौद्ध म्हणून आपल्याला समाज तयार करायचा, अर्थव्यवस्था तयार व्हायची. अजून पंचवीस वर्ष मी काय या फील्डवरनं हटत नाही, अजून पंचवीस वर्ष मी काय हटत नाही. या पंचवीस वर्षाच्या माझ्या सामाजिक लाईफच्या रिटायरमेंट पूर्वी मी या देशातल्या बौद्धांना एवढं स्ट्रॉंग करून जाईन की या देशामध्ये ज्या कुणालाही ज्या कुणालाही प्रधानमंत्री म्हणून उभं राहायचं असेल तो बौद्धांच्या पाया पडल्याशिवाय संसदेत जाणार नाही. एवढी सामाजिक आणि आर्थिक स्ट्रॉंग आम्हाला हा समाज तयार करावा लागणार. त्याच्या दिशेने आम्ही ही आमची पहिली बँक तयार करत आहोत. ही बँक फक्त ठाण्यात सुरू होत नाहीये, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये हे फॉर्म वाटले गेलेले आहेत आणि हे सगळ्या बँक्स येणाऱ्या तीन वर्षामध्ये आम्ही ही बँक राष्ट्रीय लेवलला घेऊन जाणार आहोत. आणि राष्ट्रीयच नाही, आज जवळपास सतरा देशांचे बौद्ध आंबेडकराइट्स बुद्धिस्ट जे इंडियामधनं मायग्रेट केलेले आहेत ते माझ्या संपर्कात आहेत आणि त्यांनी सांगितलं की सर, ज्या दिवशी ही बँक तयार होईल आम्ही आमचे सगळे पैसे या सगळ्या बँक खात्यात.
साहेबांची सदिच्छा भेट घेण्याची संधी देण्यात येईल. आपण कृपया कुणीही गर्दी करू नये आणि आपल्या कार्यक्रमामध्ये एक शिस्तबद्धता असली पाहिजे, जी आतापर्यंत आपण दाखवत आलो, यापुढे अशी शिस्तबद्धता असली.
याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात वरती ना संविधानाची पायमल्ली केलेली आहे. संविधानाचे जे अधिकार आहेत ते कुठे ना कुठे संपूर्ण स्टेट हा विस्कळीत केलेला आहे आणि जे सामाजिक सौ सौहार्द आहे ते त्यांनी डिस्टर्ब केलेलं आहे. या महाराष्ट्राचे गव्हर्नर अशा पद्धतीचे विधानं करत चाललेले आहेत. शिवाजी महाराजांच्या वर टीका टिप्पणी सुरू आहे, महात्मा फुलेंवर टीका टिप्पणी सुरू आहे. अशा अवस्थेत संपूर्ण याचं जे सामाजिक सद्भाव आहे ते कुठेतरी यांनी डिस्टर्ब केलेला आहे आणि म्हणून या महाराष्ट्राला एक स्थिर आणि शाश्वत असं सरकार येणाऱ्या काळामध्ये आम्हा लोकांना दिलं पाहिजे.
भारत जोडोकडे कसं बघताय?
हा,
भारत जोडो यात्रेकडे कसं बघताय?
मला वाटतं भारत जोडो हा त्यांचा काँग्रेसचा मुद्दा आहे आणि याच्यामध्ये भारत जोडोचा जो त्यांचा प्लान आहे तो त्यांनी दिलेला नाही. हे फक्त काँग्रेसला रिवाईव्ह करण्याचं आंदोलन मला असं वाटतं.
काही लोक म्हणतात की हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग काढलेलं आहे.
काय ते
हे भारत जोडो यात्रा म्युच्युअल अंडरस्टँडिंग काढली.
भारत जोडो यात्रा यांची जी आहे, काँग्रेस, बीजेपी, आम आदमी या तिघांच्याच हातामध्ये सत्ता असली पाहिजे. बहुजनांचे पक्ष हे संपुष्टात आणायचा प्रयत्न करतात.
काय करा, लोकांना आव्हान काय? लोकांना आव्हान.
लोकांना हेच आवाहन करेल की संविधान आज खूप मोठ्या प्रमाणात धोक्यामध्ये आहे. लोकांना त्यांचे संविधानिक हक्क आणि अधिकार वाचवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.